Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासंबंधी आवश्यक असणारे अतिमहत्त्वाचे सामान्य ज्ञानाचे जी केचे पी वाय क्यू प्रश्न अभ्यासणार आहे आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार अभ्यासणार आहे. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि एक मित्रांनो, या सिरीजमधील सामान्य ज्ञानाचा हा भाग चौदावा आहे. यापूर्वी आपण तेरा भाग अपलोड केलेले आहेत, ते देखील तुम्ही पहा, त्याचा परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, खालीलपैकी भारतातील सर्वात तरुण राज्य कोणते? तर ते आहे गोवा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, गोवा. गोवा हे भारतातील सर्वात तरुण राज्य मानले जाते, कारण येथे तरुण लोकसंख्येचे प्रमाण इतर राज्यांच्या तुलनेत जास्त आहे. गोव्यातील साक्षरता दर उच्च असून वाढती शहरीकरणाची गती तसेच तंत्रज्ञानाचा वापर, त्याच पद्धतीने शैक्षणिक प्रगती आणि वाढती रोजगार संधी यामुळे येथे तरुण लोकसंख्या अधिक सक्रिय आहे. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये देखील आपण पाहतो, तुम्हाला माहिती आहे, तर सिक्कीम. सिक्कीम हे भारतातील सर्वात लहान आणि शांतताप्रिय राज्यांपैकी एक आहे. ओके, आणि लोकसंख्या कमी आहे येथे, हे लक्षात घ्या. त्यानंतर केरळ. केरळ हे आपल्या भारतातील सर्वात साक्षर राज्य आहे, बरोबर. त्यानंतर त्रिपुरा. त्रिपुरा हे राज्य ईशान्य भारतातील एक लहान राज्य आहे, हे लक्षात घ्या. आणि तेलंगणा. तेलंगणा राज्याची स्थापना कधी झाली होती? दोन हजार चौदा मध्ये तेलंगणा हे राज्य स्थापन झालं होतं, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक खुशखबरी आहे. आपण मराठी शब्दसंग्रह मराठी शब्दसंग्रहावर वन लाईनर प्रश्न तयार केलेले आहेत. ओके, वन लाईनर प्रश्न मराठी शब्दसंग्रहावर, आणि ते आपण कोणाला देतोय? ज्यांनी आपला जी केचा एक हजार प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतलाय, जो एक हजार आपण वन लाईनर प्रश्न ज्यामध्ये घेतो, एक हजार वन लाईनर प्रश्न आहेत आणि या एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच, तसेच इंग्लिश व्होकॅब्युलरीचा जी नोट्स आहे ती ज्यांनी घेतलेली आहे त्यांच्यासाठी आपण हा मराठी शब्दसंग्रहाचा वन लाईनर प्रश्नसंच आपण फ्रीमध्ये देतो, हे लक्षात घ्या. आणि जर तुम्ही आपला एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्नसंच घेतला नसेल तर त्यासाठी तुम्ही अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि त्यासाठी एकदम माफक फी आहे, फक्त एकोणपन्नास रुपयांमध्ये हा महाप्रश्न संच आपण देतोय तुम्हाला. आणि त्यासोबत इंग्लिश वोकॅब्युलरीची नोट्स देखील तुम्ही घेऊ शकता, त्यासाठी एकोणचाळीस रुपये फी आहे. पण जर तुम्ही हा महाप्रश्न संच घेतला तर ती फक्त एकवीस रुपये मिळणार आहे. म्हणजे पहा, जवळजवळ सत्तर रुपयांमध्ये तुम्हाला जी के एक हजार वन लाईनर प्रश्न तसेच इंग्लिश वोकॅब्युलरी नोट्स आणि मराठी शब्दसंग्रह वन लाईनर प्रश्न मिळून जाणार आहेत. ओके, चला आता पहा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तो आपण जो यापूर्वीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यामधील हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न घेण्याचं कारण हेच की तो व्हिडिओ किती विद्यार्थ्यांनी, किती जणांनी पाहिला आहे त्यासाठी हा आपण प्रश्न घेतला. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही. आणि हा जो व्हिडिओ आहे, आपण यापूर्वीचा जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो मुद्रांक विभागाशी संबंधित आहेत. म्हणजे मुद्रांक विभागावर जेवढेही महत्त्वाचे प्रश्न बनतात ते सर्व प्रश्न आपण त्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि इथे आय बटनवर कोपऱ्यात दिलेले आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ पहा, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. आता पहा, महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय कोठे आहे? या पर्यायांपैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. ओके, हंड्रेड पर्सेंट सांगायचे मित्रांनो, त्यावेळी मला समजणार आहे की तुम्ही किती आपले व्हिडिओ पाहता आणि किती तुम्ही आपल्या व्हिडिओला प्रतिसाद देता. ओके, पुढे पाहूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची प्रति चौरस किलोमीटर लोकसंख्येची घनता किती आहे? तर ती आहे तीनशे पासष्ट. बरोबर, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीनशे पासष्ट. आता ही तर झाली लोकसंख्येची घनता. जर मी तुम्हाला विचारलं की महाराष्ट्राची लोकसंख्या किती होती दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, तर ती होती अकरा पॉईंट एकवीस कोटी इतकी, बरोबर. त्यानंतर मी तुम्हाला जर विचारलं की आता लोकसंख्या तर ही आहे, पण महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती होतं, तर महाराष्ट्र होतं म्हणजे आत्ता पण आहे, क्षेत्रफळ महाराष्ट्राचं किती आहे, तर ते आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. ओके, हे आपल्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे. हे दोन सांगायचं कारण कारण यावरूनच घनता निघते. तर पहा, घनतेचं सूत्र काय आहे? घनतेचं सूत्र आहे एकूण लोकसंख्या, ओके, एकूण लोकसंख्या भागिले क्षेत्रफळ. ओके, तर अशा पद्धतीने क्षेत्रफळ निघतं. लोकसंख्या आपण पाहिली अकरा लाख एक एक अकरा कोटी एकवीस लाख, बरोबर. त्यानंतर क्षेत्रफळ किती सांगितलं, तीन लाख सात हजार सातशे तेरा, यावरून बरोबर. आणि याचा भागाकार किती आहे, तीनशे पासष्ट, म्हणजे घनता किती आहे तीनशे पासष्ट, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, पेनिसिलिन या औषधाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? पेनिसिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला. आपल्या सर्वांना माहिती. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी कधी लावला पेनिसिलिनचा शोध? एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये लावलाय, बरोबर. आणि हे काय आहे? पेनिसिलिन हे प्रतिजैविक आहे, म्हणजेच काय तर हे अँटीबायोटिक आहे. खूप महत्त्वाचे प्रश्न घेतोय मित्रांनो, पुढेही अशाच पद्धतीचे प्रश्न आहेत, त्यासाठी व्हिडिओ केअरफुली शेवटपर्यंत पहा. ओके, पेनिसिलिन हे जगातील पहिलं प्रतिजैविक औषध आहे ज्यामुळे बॅक्टेरियल संसर्गावरील उपचारात क्रांती घडली आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर ऑप्शनमध्ये लुईस पाश्चर हे जीवाणू सिद्धांत मांडला, ओके, जर्म थेरी. आणि रेबीजची लस कोणी शोधली?
रेबीजची लस कशासाठी? पहा, जीवाणू सिद्धांत आणि रेबीज लस यासाठी हे लुईस पाश्चर प्रसिद्ध आहेत, बरोबर. त्यानंतर पहा C V Raman. C V Raman यांनी काय केलं होतं तर सी व्ही रमन यांनी रमन इफेक्ट, बरोबर, रमन इफेक्ट शोधला होता आणि यासाठी त्यांना नोबेल पारितोषिक देखील मिळालं होतं. त्यानंतर डॉक्टर हरगोविंद खुराना यांनी जनुकीय कोड म्हणजे डी एन ए संश्लेषण क्षेत्रात कार्य केलं होतं. त्यानंतर जोसेफ लिस्टर यांनी सर्जिकल अँटीसेप्टिक तंत्रज्ञान विकसित केलं होतं. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, वर्गीस कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? वर्गीस कुरियन हे धवल क्रांतीशी संबंधित आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, धवल क्रांती. वर्गीस कुरियन हे धवल क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातात. त्यांनी अमूल या संस्थेच्या माध्यमातून भारतात दुग्धोत्पादन क्षेत्रात स्वयंपूर्णता आणली आणि त्यांच्या पुढाकारामुळे ऑपरेशन फ्लड या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाची सुरुवात झाली, ज्यामुळे भारत जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश ठरला. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? तर ते आहेत एम एस स्वामीनाथन, हरित क्रांतीचे जनक आहेत, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण खालीलपैकी काय मोजण्यासाठी वापरतात? बॅरोमीटर वातावरणातील हवेचा दाब मोजण्यासाठी वापरतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, वातावरणातील हवेचा दाब. ओके, बॅरोमीटर हे उपकरण वातावरणातील हवेचा दाब, atmospheric atmospheric pressure, okay, atmospheric pressure मोजण्यासाठी वापरले जाते. हे प्रामुख्याने हवामान अंदाजासाठी वापरले जाते. आणि पारंपरिक बॅरोमीटरमध्ये कशाचा उपयोग केला जातो तर पाऱ्याचा, मर्क्युरीचा उपयोग केला जातो. हे इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे कालमापन, यासाठी क्रोनोमीटर वापरलं जातं. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर प्रकाशाची तीव्रता फोटोमीटर, बरोबर, फोटोमीटर याने मोजली जाते. त्यानंतर वातावरणातील हाय आर्द्रता कशाद्वारे? हायग्रोमीटर या यंत्राद्वारे मोजली जाते, बरोबर. आणि तापमान तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, तापमान थर्मामीटरनं मोजलं जातं, बरोबर. त्यानंतर एक लक्षात घ्या, बॅरोमीटरचे दोन मुख्य प्रकार असतात, मर्क्युरी बॅरोमीटर आणि अनएरॉइड बॅरोमीटर. ओके, लिहून दाखवतो, मर्क्युरी बॅरोमीटर आणि एक आहे अनएरॉइड बॅरोमीटर हे बॅरोमीटरचे दोन प्रकार आहेत आणि उच्च पर्वतीय भागात हवेचा दाब कमी असतो, त्याच तिथे तो बॅरोमीटरद्वारे समजतं आणि बॅरोमीटर हे हवामानातील बदल दर्शवण्याचं एक प्रभावी साधन आहे, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये कसा असतो? तर तो खूपच अधिक असतो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, खूपच अधिक. ध्वनी हा एक यांत्रिक तरंग आहे जो माध्यमाच्या कणांमध्ये कंपन निर्माण करून प्रसारित होतो आणि ध्वनीचा वेग माध्यमाच्या माध्यमाच्या घनतेवर, डेन्सिटी आणि स्थायू तत्वावर, इलॅस्टिसिटीवर अवलंबून असतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पहा, कोरड्या हवेत हा सुमारे वेग किती असतो? तीनशे त्रेचाळीस मीटर पर सेकंद असतो. ओके. त्यानंतर पाण्यामध्ये, पाण्यात किती असतो? चौदाशे ब्याऐंशी मीटर पर सेकंद असतो आणि लोखंडात असतो पाच हजार मीटर पर सेकंद. म्हणजेच ध्वनी पाण्यात हवेपेक्षा जवळजवळ चार पॉईंट तीन पट वेगाने प्रवास करतो, म्हणून उत्तर काय आहे? खूपच अधिक, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र विधान परिषदेच्या एकूण किती जागा आहेत? त्या आहेत अठ्ठ्याहत्तर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, अठ्ठ्याहत्तर. महाराष्ट्र राज्यात विधान परिषदेच्या अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. विधान परिषद ही राज्याची दुसरी सभा आहे, अप्पर हाऊस आहे. ओके. तर विधानसभेच्या किती जागा आहेत? विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, हे लक्षात घ्या. ओके. त्यानंतर विधान परिषदेत पहा, एक छेद तीन सदस्य कुणाकडून निवडले जातात? विधानसभा सदस्यांकडून निवडले जातात. त्यानंतर एक छेद तीन सदस्य स्थानिक स्वराज्य संस्था, ओके, स्थानिक स्वराज्य संस्थांकडून निवडले जातात. ओके. त्यानंतर एक छेद बारा सदस्य शिक्षक मतदारसंघातून, ओके, शिक्षक मतदार संघाकडून निवडले जातात. त्यानंतर आणखीन जे एक छेद बारा सदस्य आहेत ते पदवीधर मतदारसंघ, ओके, पदवीधर मतदारसंघातून निवडले जातात आणि एक छेद सहा सदस्य जे आहेत ते राज्यपाल नियुक्त करतात. ओके. हे महत्वाचे पॉईंट तुम्हाला सांगितलेले आहेत, प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. मित्रांनो, तुम्हाला वारंवार आठवण करून देण्याचं एकच कारण की एक्झाम जवळ आलेली आहे, तुमच्या अभ्यासाला कमी दिवस राहिलेले आहेत, कमी दिवस राहिले आणि या कमी दिवसात तुम्ही जास्त अभ्यास करण्यासाठी आपण एक महाप्रश्न संच बनवलेला आहे. त्यामध्ये एक हजार वन लाईनर प्रश्न आहेत. ओके, वन लाईनर प्रश्न, असा एक हजार वन लाईनर प्रश्नांचा आपण महाप्रश्न संच बनवलेला आहे. त्यामध्ये पूर्ण जी के आपण कव्हर केलेले आहे आणि यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि यासाठी माफक फी आहे फक्त एकोणपन्नास रुपये. त्यासोबत आपण इंग्लिश वोकॅब्युलरी नोट्स देखील केलेले आहेत, त्यामध्ये त्यासाठी फक्त एकोणचाळीस रुपये फी आहे. आणि जर तुम्ही जी के महाप्रश्न संच घेतला तर ही पी डी एफ तुम्हाला फक्त एकवीस रुपयांमध्ये मिळणार आहे. आणि या जर दोन तुम्ही नोट्स घेतल्या तर तुम्हाला मराठी शब्दसंग्रह मराठी शब्दसंग्रह फ्रीमध्ये मिळणार आहे. यामध्ये मराठी शब्दसंग्रहावर आपण वन लाईनर प्रश्न घेतलेले आहेत, ते फ्रीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. ओके, तर आत्ताच ते तुम्ही मागवून घ्या, परीक्षेसाठी फायद्याचं आहे.
ओके, आता पहा, हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती आहे? हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण आहे एकवीस टक्के. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकवीस टक्के. पृथ्वीच्या वातावरणात विविध वायू असतात, त्यापैकी ऑक्सिजन हे जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. ओके, हे लक्षात घ्या. त्यानंतर काही महत्त्वाचे तुम्हाला वायू आणि त्यांचं प्रमाण देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, आता जो आहे नायट्रोजन, नायट्रोजनचं हवेमध्ये किती प्रमाण आहे? अठ्ठ्याहत्तर टक्के, म्हणजे जवळ अठ्ठ्याहत्तर पॉईंट नऊ टक्के, म्हणजे जवळजवळ अठ्ठ्याहत्तर टक्के धरा. ऑक्सिजनचे प्रमाण किती आहे? एकवीस पॉईंट पंच्याण्णव, म्हणजे एकवीस टक्के. ओके, त्यानंतर ऑर्गॉन, ऑर्गॉनचं प्रमाण किती आहे? ऑर्गॉनचं आहे शून्य पॉईंट त्र्याण्णव टक्के. ओके, त्यानंतर सी ओ टू, कार्बन डायऑक्साईडचं किती आहे? Zero point zero three percent, हे लक्षात घ्या. आणि इतर वायू व आर्द्रता ती असते zero point zero point zero चार पर्सेंट. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? हा प्रश्न तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभागाची जी शिपाई पदाची भरती आहे त्यासाठी व्ही I am P आहे. हा प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत. ओके, जागतिक बँकेचे मुख्यालय वॉशिंग्टनमध्ये आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, वॉशिंग्टन डी सी. ओके, जागतिक बँक, वर्ल्ड बँक, बरोबर. ही आंतरराष्ट्रीय पतपुरवठा संस्था आहे जी विकसनशील व अविकसित देशांना प्रकल्पांसाठी कर्ज देते. ओके, ह्याची स्थापना कधी झाली होती मित्रांनो? या जागतिक बँकेची स्थापना झाली होती सत्तावीस डिसेंबर नाईन्टीन फोर्टी फाय, एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये. मुख्यालय आत्ताच पाहिलं वॉशिंग्टन डी सी येथे. कुठे आहे? U S A. Okay, America येथे आहे, बरोबर. आणि सर्वाधिक हिस्सा देखील अमेरिकेचाच आहे, हे लक्षात ठेवा. आणि यालाच I am F आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची जुळी बहीण मानले जातं. ओके, त्यानंतर न्यूयॉर्क, you know New York येथे काय आहे? युनायटेड नेशन्स, युनायटेड नेशन्सचे मुख्यालय आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कोणत्या साली झाली? एकोणीसशे बासष्ट मध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे बासष्ट. कोणत्या ठिकाणी झाली होती? मुंबई येथे, बरोबर. महाराष्ट्र म्हणजेच एम I D C, यालाच एम I D सीचा फुल फॉर्म काय आहे तर Maharashtra industrial Maharashtra industrial development corporation. Okay, म्हणजेच एम I D C, बरोबर. हे महाराष्ट्र सरकारच्या उद्योग विभागांतर्गत एक महत्त्वाचं मंडळ आहे. याचं उद्दिष्ट काय आहे तर महाराष्ट्रात औद्योगिकी वसाहती उभारणे, पायाभूत सुविधा पु-, पुरवणे आणि राज्याचा औद्योगिक विकास गतिमान करणे. ओके, त्यानंतर महत्त्वाचे प्रकल्प जे आहेत ते नागपूरमध्ये जो आहे मिहान, हा महत्त्वाचा एम I D C प्रकल्प आहे. म्हणजेच मिहानचा फुल फॉर्म आहे multi modal international cargo hub and airport at Nagpur. Okay, हा प्रकल्प एम I D सीद्वारे विकसित करण्यात आला आहे आणि अनेक जिल्ह्यांमध्ये पंचतारांकित औद्योगिक वसाहती एम I D C हे देखील स्थापन केले आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, युनियन कार्बाइड वायू दुर्घटना कोणत्या शहरात झाली होती? पहा, हा देखील तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने खूप प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, व्ही I P प्रश्न आहे. युनियन कार्बाइड वायू दुर्घटना ही झाली होती भोपाळमध्ये. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भोपाळ. कधी झाली होती? तीन डिसेंबर. ओके, तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये झाली होती. Okay, union carb Union Carbide India Limited ही कंपनी आहे भोपाळ मध्य प्रदेशमध्ये. ओके, मध्य प्रदेशमध्ये आहे. आणि मिथाईल आयसोसायनाइड कोणत्या, तुम्हाला विचारलं जातं की भोपाळ दुर्घटना कोणत्या वायूच्या मुळे झाली होती किंवा भोपाळ दुर्घटनेत कोणता वायू लिकेज झाला होता, तर तो वायू होता मिथाईल मिथाईल आयसोसायनेट हा अतिविषारी रसायन रात्रीच्या वेळी गळती झाली होती. ओके, आणि हजारो लोक त्याच रात्री मरण पावले आणि लाखो लाखो लोकांना दीर्घकालीन परिणाम भोगावे लागले आणि ही जगातील सर्वात मोठी औद्योगिक दुर्घटना मानली जाते, हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर ऑप्शनमध्ये कानपूर हे औद्योगिक क्षेत्र आहे. ओके, अलाहाबाद धार्मिक व ऐतिहासिक महत्त्वाचं क्षेत्र आहे. आता अलाहाबादचं नवीन नाव काय आहे? प्रयागराज, हे लक्षात ठेवा, प्रयागराज अलाहाबादचं नवीन नाव आहे. त्यानंतर गोरखपूर हे उत्तर प्रदेशमधील शहर आहे, वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात प्रसिद्ध आहे. आणि दिल्ली, दिल्ली ही आपल्या भारताची राजधानी आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, युनो या संज्ञेचे विस्तृत रूप कोणते? युनोचा फुल फॉर्म सांगायचा आहे तर तो आहे युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन. ओके, म्हणजेच संयुक्त राष्ट्र, बरोबर. ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जिला जागतिक शांतता, सुरक्षा आणि आंतरराष्ट्रीय सहकार्यासाठी स्थापन करण्यात आलेले. ओके, हिची स्थापना कधी झाली होती तर चोवीस ऑक्टोबर, ओके, चोवीस ऑक्टोबर नाईन्टीन फोर्टी फाय एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये युनायटेड नेशन्सची स्थापना झाली होती. सदस्य देश आहेत एकशे त्र्याण्णव आणि मुख्यालय कुठे आहे, हेडक्वार्टर कुठे आहे यू एनचं, तर ते आहे न्यूयॉर्कमध्ये. आत्ता यापूर्वीचा जो प्रश्न झाला त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं न्यूयॉर्क अमेरिका येथे याचं मुख्यालय आहे, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? बेरीबेरी हा जो आजार आहे तो जीवनसत्व ब व्हिटॅमिन बी वन थायमिनमुळे होणारा आजार आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, जीवनसत्व ब vitamin B one thiamine. Okay, त्यामुळे हा आजार होतो, याच्या कमतरतेमुळे हा आजार होतो. थायमिन हे स्नायू, मज्जासंस्था व पचनक्रिया सुरळीत ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे आणि याच्या अभावाने मज्जातंतूंवर परिणाम होतो आणि थकवा, स्नायू अशक्तपणा तसेच हृदयाची धडधड अशा लक्षणांचा सामना करावा लागतो. आता याची जर लक्षणे तुम्हाला सांगायचं झालं तर सतत थकवा येणं, हातपाय सुजणे, चालण्यात अडचण, दमा लागणे किंवा हृदयविकार अशा पद्धतीचे याची लक्षणे असतात. आणि उपचार काय आहे तर व्हिटॅमिन बी वनच्या गोळ्या घेणे, थायमिन युक्त सकस आहार घेणे, गंभीर रुग्णांना इंजेक्शनद्वारे थायमिन देणं. त्यानंतर थायमिन कशा कशामध्ये आढळतो तर याचे स्रोत कोणते कोणते ते पहा. ज्वारी आहे, गहू आहे, भाताचे जे वरचं आवरण असतं त्यामध्ये थायमिन असतं, अंडे आहेत, मांस, मटण, तसेच कडधान्यामध्ये देखील तांड थायमिन आढळतो. ओके, आता ऑप्शनमध्ये आहे जीवनसत्व अ, याच्या कमतरतेमुळे काय होतो? रातांधळेपणा, बरोबर. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. यामागचे जे सामान्य ज्ञानाचे आपण प्रश्न घेतलेले आहेत त्यामध्ये व्हिटॅमिन अ, रातांधळेपणा यावर प्रश्न आपण घेतलेले आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर जीवनसत्व क याच्या अभावामुळे देखील महत्त्वाचा रोग होतो, तो आहे स्कर्वी. हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. स्कर्वीमध्ये काय होतं तर हिरड्यांतून रक्त येतं, त्वचा कोरडी होते, ही त्याची लक्षणे आहेत. त्यानंतर जीवनसत्व ड हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. रिकेट्सिया, ओके, रिकेट्सिया हा हा आजार कशामुळे होतो? जीवनसत्व डच्या कमतरतेमुळे हाडे कमजोर होतात. ओके, त्यानंतर जीवनसत्व ई हे ऑक्सी अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करतं, तसेच प्रजनन, त्वचा व मज्जा संस्थेसाठी हे उपयुक्त आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, सव्वीस जानेवारी हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? आपणा सर्वांना माहिती आहे, तो प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा केला जातो, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी एकोणीसशे कधी एकोणीसशे पन्नास पासून भारतात संविधान लागू झालं, म्हणून हा दिवस संपूर्ण देशभर प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आणि लागू कधी झालं संविधान? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. आणि जर मी तुम्हाला विचारलं की स्वीकृत कधी झालं तर ते सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताच्या संविधान सभेने संविधान स्वीकृत केलं. तो दिवस काय आपण साजरा करतो? तो दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो, बरोबर. आणि ऑप्शनमध्ये आहे स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो? पंधरा ऑगस्टला, बरोबर. अकरा जुलै, अकरा जुलैला काय साजरा केला जातो? लोकसंख्या दिन, बरोबर. अकरा जुलैला लोकसंख्या दिन साजरा केला जातो. आणि महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? एक मेला महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन कधी साजरा केला जातो? तर तो देखील एक मेलाच साजरा केला जातो, बरोबर. हे काही महत्त्वाचे दिवस आहेत, परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली अठराशे पंच्याऐंशी मध्ये. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अठराशे पंच्याऐंशी. ओके, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी झाली होती. कोणत्या ठिकाणी झाली होती? मुंबईमध्ये झाली होती. मुंबईमध्ये तेजपाल संस्कृत विद्यालय आहे त्याच्या प्रांगणामध्ये झाली होती. किती प्रतिनिधी हजर होते? बहात्तर प्रतिनिधी, देशभरातून बहात्तर प्रतिनिधी हजर होते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर अठराशे सत्तावन्नला काय झाला होता? उठाव झाला होता, सर्वांनाच माहिती आहे. समोरचा प्रश्न पाहूया.
पहा, हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल प्रमाणात आढळतात? हिऱ्याच्या खाणी आफ्रिका खंडात विपुल प्रमाणात आढळतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आफ्रिका. सर्वात जास्त हिऱ्यांच्या खाणी आफ्रिका खंडात आहेत. तसेच सोन्याच्या खाणी सुद्धा सर्वाधिक आफ्रिकेतच आढळतात, हे लक्षात ठेवा. त्यानंतर एक गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे, पन्ना की तमन्ना है की हिरा मुझे मिल जाए, बरोबर गाणं माहिती आहे. पन्ना ही जी खाण आहे ती कोणत्या देशात आहे? तर पन्ना ही हिऱ्याची खाण आपल्या भारतामध्ये आहे, बरोबर, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर सातपुडा डोंगर स्थित आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सातपुडा. महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर सातपुडा पर्वतमाला आहे. या पर्वतरांगांचा विस्तार नंदुरबार, धुळे, जळगाव आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये आढळतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर ऑप्शनमध्ये पहा सह्याद्री. सह्याद्री हा महाराष्ट्राच्या पश्चिमेस आहे, बरोबर. त्यानंतर मेळघाट. मेळघाट हे एक जंगलाचा परिसर आहे, बरोबर. इथं व्याघ्र प्रकल्प आहे मेळघाटचा, बरोबर. त्यानंतर सातमाळा सह्याद्रीचा भाग आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, भारताचे संविधान खालीलपैकी कोणत्या दिवशी दिवशी स्वीकारले गेले? भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये स्वीकारले गेले, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. मागच्या प्रश्नामध्ये डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चला तरी पुन्हा सांगतो, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे संविधान संविधान सभेद्वारे स्वीकारले गेले. ओके, त्यानंतर चोवीस जानेवारीला, कधी? चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान सभेच्या सदस्यांनी संविधानावर काय केल्या? स्वाक्षऱ्या केला. ओके, आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला काय झालं? भारताचे संविधान अंमलात आलं, बरोबर. जर मी तुम्हाला विचारलं की संविधान कधी स्वीकारलं तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला, आणि जर मी तुम्हाला विचारलं की संविधान कधी अंमलात आलं तर ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. हे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला हाच दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. व्ही I am P प्रश्न आहे मित्रांनो, व्ही I am P प्रश्न, हे लक्षात घ्या. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पहा कधी? अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. ओके, त्यानंतर संविधान सभेचे उपाध्यक्ष कोण होते? तर ते होते H C H C Mukherjee हे संविधान सभेचे उपाध्यक्ष होते. आणि सर बी एन राव हे कोण होते? संविधान सल्लागार, संविधानाचे घटनात्मक सल्लागार होते सर बी एन राव. ओके, संविधान सभेचे घटनात्मक सल्लागार. ओके, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटना समितीचे घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि जी व्ही मावळणकर हे स्वतंत्र भारताच्या पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष. सर्व पर्याय आपण फुल डिटेलमध्ये एक्सप्लेन करून सांगतो, फुल डिटेलमध्ये आपण विश्लेषण करून सांगतो. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, महाराष्ट्र विधान परिषदेच्या एकूण किती जागा आहेत? डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे. विधानसभेच्या जागा देखील तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यानंतर विधान परिषदेच्या देखील सांगितलेले आहेत. आन्सर कमेंट करायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल प्रमाणात आढळतात? हा देखील मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलंय. आणि आपल्या भारतामध्ये हिऱ्याची फेमस खाण कोणत्या ठिकाणी आहे ते देखील मी तुम्हाला सांगितलेले, बरोबर. त्यामुळे आन्सर तुम्हाला कमेंट करायचे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासंबंधीचे आवश्यक असणारे अति महत्त्वाचे पी वाय क्यू प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S P Y Q घेतलेले आहेत आणि हे सर्व I B P S previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील बरेचसे प्रश्न तुम्हाला दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.